खूप पाऊस पडलाय. आई पप्पा खाली गेलेत, राघवचं खेळणं चालू आहे आणि आदिराज, तनू आणि त्रिशा इथल्या पाण्यात खेळत आहेत. हे बघा वातावरण कसं झालेलं आहे. राघव हाय. राघव चलो. Hello friends, welcome back to our new blog. आज मी बनवत आहे बिट्टे बनवत आहे ताईला खाण्यासाठी स्पेशल म्हणजे दालबाटी बनवत आहे. आणि आईंनी वडे पण बनवणार आहेत उडदाच्या डाळीचे. तर आमच्या घरात खूप पसारा पडलाय, सॉरी. तर उडदाच्या डाळीचे वडे पण बनवणार आहेत, तर त्याचं पण भिजत घातलेलं आहे. आणि आता चला आपण दालबाटीला सुरुवात करूया. पीठ आहे उडदाच्या डाळीचं, आईने अगोदरच भरडून ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये फक्त आता चटणी मीठ वगैरे मिक्स केलेलं आहे. आता ते एक तास मुरून ठेवलं ना की चांगलं छान भिजेल. आणि आता मी इथे बनवत आहे बिट्टे, म्हणजे सॉरी दालबाटी. आमच्या इकडे बिट्टे म्हणतात त्याला. आता त्याच्यामध्ये गहू गव्हाचं पीठ घेतलंय आणि रवा घेतलाय. आता त्याच्यात मोहन घालते, जिरे घालते. हे बघा, हे दोघं जण करत आहेत वडे. सारखा पाहू द्या. आणि बाळाला लागली भूक. आता चला, लाईट आली लगेच मी राघवला खायला बनव. आई खूप छान वडे बनवतात. आईच्या हातची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी एखाद्या ब्लॉगमध्ये आईच्या वड्यांची रेसिपी टाकून देईन. छान झाले ताई, मस्त.
हे त्याच्यापुरते कडक बनवतो.
कडक बनवण्यासाठी ही आहे आईची टेक्निक. आमच्या आदूनी नेल पॉलिश लावलंय, बघू पा नेल पेंट तुझं किती छान दिसायलंय. आदू इकडे बघ, हाय म्हण, हाय. आदू एकदा असं कर ना तोंड, एकदा हसून दाखव ना. ए आदू एकदा हसून दाखव ना तसं छान वालं. आणि इथं तनुच्या हाताला लावून झालंय, नाही वाटते पायालाच लावणं झालंय. आमच्या मॅडमचं जरा वेगळं असतंय काम. Hello friends, welcome back to our new blog. आम्ही जात आहोत राघवचं आधार कार्ड काढण्यासाठी. चला मग, म्हणून राघवला आम्ही इतकं छान तयार केलेले. पिलू इकडे बघ, हाय कर सगळ्यांना, हाय. चला मग आपण राघवचं आधार कार्ड काढायला जाऊ. खूप दिवसापासून काढायचं होतं पण आम्हाला काही वेळच भेटत नव्हता, म्हणून मग आम्ही आता आज जात आहोत. चलो, तर लागते साहेबांना साहित्य घेतलं. चलो, आमच्या घराच्या जवळच आहे. तर ते दादा म्हणे लवकर या, सहा वाजता बंद होतं, त्याच्यामुळे मग लवकर जात आहोत. चल बसा समोर.
चलो, आज राघवचं आधार कार्ड काढायचं बाळाचं.
चलो.
हो, चला चला मग आपण तिथे गेल्यावर भेटूया. हे आहे, इथं काढतात आधार कार्ड. चलो.
दादा येतो मग बरोबर. हो हो. हे बघ बाळ, दादा आहे का रे तो? ते दादा आपल्याला आता नाही बाळ देणार आहे.
राघव, कुठे आलो आपण?
अंकलला भेटायला आलो, अंकलला भेटायला.
एक फोटो घेतो.
हा,
स्टूलवरती उभं करा.
असं उभं राहा बाळा.
उभं राहा तिथं, उभं राहा. काहीच नाही करत ते अंकल, मी इथंच आहे.
मम्मा इथंच आहे, सगळे इथंच आहे.
हे बघ, हे बघ कोण आहे, हे बघ,
हे
ते बघ, ते
हे बघ, हे बघ.
बघ बाळ.
बघ बाळ दिसतंय तिथं, बघ बरं.
हो हो, ते बघ अंकल.
तिकडे बघा, तिकडे ते लाईट कडे बघा. हा.
अंकल.
चालेल.
हा
असं पाच वर्षानंतर तर
हो, ते बदलावंच लागतं ते.
बर्थ सर्टिफिकेट आणि तुमचा आधार द्या मला.
हो,
झालं, झालं.
ठीक आहे. चला, झालंय आमचं आधार कार्ड काढून. आता आम्ही जात आहोत प्लॉटवरती. आलोय राघवची कटिंग करायला. तो एकटा बसत नाही, त्याच्यामुळे मी पण आली आहे सोबत. चला मग.
बनवून इथं कटिंग करायला लागले म्हणलं. माहिती आहे का कटिंग? छोटेसे बाल. हो. ते बाय, आता घाबरायचं नाही. हो हो, किती छान. आले आले आले, गिली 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 गिली. घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. तसं अंकल आहेत ते आपले. हो हो, गिली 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 गिली, किती छान. हे बाय, हे बाय, हे बाय राघव बाळा, हे बाय, हे कसं वाचतं. गिल्ली गिली गिली गिली,
डोळे बंद करा मग, डोले जात नाही बालाच्या.
किती छान, किती छान. काहीच नाही करत ते अंकल. त्या अंकलच्या इथं दही हम्मा आहेत, कोंबड्या आहेत त्याच्या इथं, कुकडू आहे.
आपण ते नंतर दही हम्मा बघायला जाऊ. हा,
ते आपण काल कुकडू बघितल्या होत्या ना.
त्या कुकडुकू त्या अंकलच्या होत्या, किती छान होत्या त्या कुकडुकू, किती छान होत्या.
डोळे बंद कर बाळा जरा थोडे. हा, अजून एकदा बंद करा. थांबा, मी काढते, थांबा थांबा. हा, झालं. हा, थांबा आता एकच मिनिट थांबा. झालं. बापरे, गुदी गुदी व्हायली का बाळाला?
गुदगुली व्हायला लागली का रे? अंकल गुदगुली करायला लागले का?
<laughs> झालं का? हं. इकडे बघा थोडस, इकडं. हा, खाली बघा इथं खाली.
खाली पाहिजे इथे.
हा थांब, हा खाली बघ,
तिकडे बघ, तिकडे बघ.
इकडे बघा, मी इथंच आहे. ते बघ खाली बघा. झालं झालं, थांब ना, केस काढायला ते अंकल गळ्यावरती तुझ्या.
झालं झालं झालं.
खाली वरती बघा. हा झालं. अरे बापडे, चला बाय बाय करा त्या अंकलला.
चला चला आता पळून चला. बाय बाय अंकलला बाय करा, बाय.
हा चला. राघवनी आमच्या कटिंग छान केली एकदम, थोडा पण त्रास नाही दिला. आपल्याला इकडे बघ, बघा आता मी कसा दिसायलो म्हणून सांगा. मी कटिंग केली, थोडा पण त्रास नाही दिला. आता पुढच्या वेळेसपासून एकटा येणार बाळ, मला यायचं पण काम नाही. हो, जेसीबी दिसली बाळाला. आता बाळ माझं समजदार झालाय, मोठा झालाय, हुशार झालाय. हो चला बाय बाय करा सगळ्यांना एकदा. इकडे बघून बाय बाय करा. Bye Bye.
bye bye. बसा.
बाळाला आता आमच्या झोप यायलेली आहे. आता बाळाला घरी गेल्याच्या नंतर खायला बनवायचं काहीतरी छान आणि मग झोपे घालायचं है ना. चला बाय बाय. नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ती आपली झुलू.